लवकर चल, लवकर चल, लवकर चल, शाळेत जायचं झालं, शाळा शाळेत ये, शाळेत जायचं शाळेत. आता जा, आता जा, आता जा, जा आतमध्ये, जा आतमध्ये, जा. आणि हा बघ घर आहे, बघ घर आहे, छोटस घर. हा छोट घर आहे. तुला घेऊ का मी? घेऊ छोटा घर? अ?
संस्कृती, ए संस्कृती.
दुखते ना, तू दुखते ना गेला आता शाळेत आता असंच करायला कसं करावं रे रे रे. आम्हाला असं माझ्या गावामध्ये आला चेहऱ्याला.
<laughs> संस्कृती हा बघ. कुठं चालली तू? हा अरे गावाला नाही रे बाबा, शाळेत चालली तू. हा मला खाऊ आण, नाही आणलं तर तुला लय मारणार मी मी. हा नाही आणलं आ मला खाऊ पाहिजे. शाळेत गेले की खाऊ आण मला. काय काय आणते मला? आ काय भूत आणते मला?
तोंड ठेवलं का पुन्हा?
काय आणते मला? आ तुझ्या मार भूत आणते मला. खायला काय आणते ग? भूत आणते खायला. तुला मारू कर, तुला
ते लबड दे अंकिता, लबड दे.
तुला मारू कर, मारू कर तुला.
आम्हाला असं बसले बसू दे बाबा.
आ अयो मला मला मारते तो
अरे
तुला. आणि ना शाळेमध्ये काय काय शिकते ना?
अगं थांब थांब, ते गुंडा दे ते माय गंगवा.
संस्कृती संस्कृती
सोड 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 सोड. हा हा दुखते ना, हात काढ. रानमाळ झाली की असं टाका या पुढचा ये. ते बघ बघ गरमन फिरून ते त्या चुलत्याकडे बघतो ते. ऐ बघ ते बघ ते बघ.
संस्कृती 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 तू शिकशील ना, मला ते इथं येऊन दा-, बोलून दाखवायचं. हा? काय काय शिकते आता? एक दोन शिकते.
एक दोन म्हणला तिथं वन टू म्हणला.
ते One two three four five six seven eight nine ten असं.
चला चला चला, पावडर लावा हिला, हिला चहा दे अंकिता.
मम्मा मला चहा दे मम्मा. अगं मम्मा चहा दे ना मम्मा. काय ग मम्मा तू पण हे असं घालते
आई आता दिवशी मध्ये छान आहे असं.
आई, हे असं
हा, आता दिवशी मध्ये आता लय उशीर झाला ना.
जरा इथून जरा पुढं हे कर.
हा, करतो करतो. बसून आले काय आहे
आहा.
असं का? तिकडे आला होता तू चहा पितो तोपर्यंत इथं बघ. हा, छान.
इथंच आहे बघ. खाली घेऊ, खाली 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 घेऊ, खाली घेऊ. अरे आले रे, आले रे, संस्कृती आला रे, आला रे, पप्पा आला रे.
येड आहे का तुम्ही?
येडा आहे का रे?
हे टाइम आहे का यायचा तुम्हाला? नऊ साडेनऊचा म्हणलेला आणि तुम्ही आला झाला.
ए, आता उठा बसून चल.
चला चल. ट्रेन आली, ट्रेन. संस्कृती ट्रेन आली का? कशी आली? बुई. संस्कृती शाळेत चालली ना? आ? शाळेत चालली तू? संस्कृती चल चल चल, लवकर चल, लवकर चल, लवकर चल, शाळेत झालं, शाळा शाळेत ये, शाळेत जायचं, शाळेत. चला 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 चला. आता पहिले चप्पल काढा. काढ काढ. हा
अरे बापरे, कुठं आली तू? शाळेत आली. गुड मॉर्निंग बोल मॅडमला, बोल गुड मॉर्निंग बोल.
संस्कृती बोल ग मॅडमला बोल. संस्कृती, हा संस्कृती
नर्सरी.
साईडला ठेव की तिथं.
हा, फर्स्ट आहे.
त्या बा- बघ, इथे नाना आहेत, ऐका. उरी ठेवा, उरी उरी.
चला बुट काढा, बुट काढा, चप्पल.
काढ चप्पल संस्कृती.
करा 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 करा.
संस्कृती, काढ आता चप्पल आणि ठेव इथे.
चला.
बेटा,
थांबा थांबा थांबा.
संस्कृती, तुझा फोटो घ्यायचा आहे मला.
थांब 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 इथं थांब.
थांब थांब, तुझा फोटो घ्यायचा, फोटो.
मैम, मैम, आप स्कूल का मोबाइल लेकर नीचे आएंगे? अच्छा, ठीक.
अरे, ह्याच्यामधून पण जाते ती. हे बघ इथं इथे.
तिने खेळून गेलंय तिथं.
हा, अरे बापरे.
काय काय खेळले संस्कृती?
ए, ते मी खेळणार.
हा हा.
बाबू इथं राहतो.
हे पण खेळली तू?
आज आले नाहीत मुलं.
हा संस्कृती,
आणि
संस्कृती, हे बाबू.
बाबू काय करतो?
हे तर जात आहे का?
नऊचा आहे, साडे नऊचा बोलवलं.
बेटा का हा.
संस्कृती, फोटो काढ.
हा,
संस्कृती, फोटो काढ.
हात काढ, हात काढ. हा हा, हात काढ ना, घाल.
तोंडात लावले, तोंडात लावले.
हात हात.
थोड़ा आप साइड आपका साइड
फोटो निघाला, निघाला, निघाला.
ना. कम कम कम.
थांबा इथं.
Yes, come. Bag है उसका.
थांबा.
कम कम.
ये ये, चल चल पुढे चल.
या, चल
हा, जा जा.
चल चल, हात वरती ना खाली कर संस्कृती.
खाली कर, खाली कर.
हात खाली कर
हा, चला. मॅम आई.
मैम आए नहीं.
आपको तो फिर एडमिशन ऑनलाइन फीस फी कर.
फीस पेमेंट करना है तो कर सकते हैं आप उसमें. हाँ, बैठिए आप.
आई आई.
मौसी, फैन ऑन करिए, पानी चला दीजिए.
इथं बस.
फॅन ऑन करिए.
हॅलो, टाटा. आम्ही जातो हा, तुम्ही बसा.
बसायचं हं, रडायचं नाही.
हा, नाही रडत, हुशार आहे.
येस बाबू, बाबू बैठ, बाबू बैठ.
खेळायचा हा?
Yes
मग
yes yes. संस्कृति, संस्कृति बाबू.
हा, चल.
संस्कृती.
यस, उसका नाम एंट्री हो गया है, लेकिन वो ये हाँ, उसका अटेंडेंस मुझे डालना पड़ता है. वो बाबू का आपको क्या चाहिए? अभी पेमेंट करना है? हाँ, मैं एक सेकंड सर से बात करूँ, फिर उसके बाद.
हा.
तुझा आत आतमध्ये
जा संस्कृती, खेळ.
जा मध्ये.
कैश देना है आपको? हाँ, कैश. जो भी बिल वगैरह सर आपके तरफ से. Good morning sir. Sir, संस्कृति वो जो है एडमिशन.
उन्होंने आए हैं, पेमेंट करना है उनको. संस्कृति थर्सडे फ्राइडे आए तो उनका एडमिशन पेमेंट करना था कैश.
काय?
हाँ.
अरे बापरे, ही तुझी शाळा का संस्कृती?
हाँ, अभी आए.
शाळा आहे तुझी? कुठे गेली संस्कृती? कुठे गेली संस्कृती? ये बाहेर ये.
तो स्टैम्प.
मला खाऊ ना, मी पण येऊ, मी पण खेळायचं का? अब्बा अबा, इथं कोण आहे बघा बघ. तू हे खेळणार संस्कृती? हा, हे खेळणार? हा तुझा बाबा आंघोळ आंघोळ करायचा बघ. मग आणि हा बघ घर आहे बघ, घर आहे हे छोटस घर. हा, छोट घर आहे. तुला घेऊ का मी? घेऊ छोटा घर? अ? संस्कृती, हा मला नको चावू बाबा, नको चावू. हा, जा हा, जा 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 आतमध्ये जा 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 जा. आता जा, आता जा, आता जा, जा आतमध्ये, जा आतमध्ये, जा जा जा. हा संस्कृती, हा हो मॅडम टीचर आहेत. संस्कृती टीचर आहेत.
ये जाओ बेटा, उधर जाओ.
तू जा.
No, you come with me.
तुम्ही टीचर करता आता वरती.
तुम्ही टीचरकडे.
Come with me. We will see your classroom. We'll go to your classroom.
हा, चला चला वरती वरती.
Mama, you will.
आम्ही येतो नंतर.
संस्कृती, संस्कृती, तुम्ही तुम्ही खेळा आता, आम्ही न- परत येतो अजून.
हाँ, आप इधर वेट करो. आप इधर, आप लोग सब इधर वेट.
हा.
जा, गुड बाय. हा, चला बाय. हा, मी येतो हा नंतर.
संस्कृती,
मी येतो, मी मी हा, थोड्या वेळाने.
बस नहीं है. से बाय क्यों?
बाय करा, बाय करा.
आप इधर बैठिए, आप इधर बैठिए, आप लोग इधर बैठिए.
तुला शाळा शिकायची आहे ना?
आप उसको बैठने, वो क्लास में बैठ के आए, क्लास ढूंढ के आए. आप लोग इधर बैठिए. हाँ, अच्छा, हम लोग क्लास में जाते हैं बेटा,
तू परत शाळेत जा.
वरती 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 वरती.
हम लोग क्लास में जाएंगे.
चला आपण खेळू खेळू.
आ जाओ, हम लोग क्लास.
हा, वा वा वा.
हाँ, हम क्लास में देखेंगे उधर क्या कितने, how many friends are there.
हं.
Okay, bye bye.
Tata संस्कृती.
आप इधर बैठिए.
<laughs>
संस्कृती, काय झालं? हा, येस येस येस. या, झालं झालं झालं. काय झालं? हे घ्या, खाऊ घ्या, घ्या खाऊ. वाव, चांगलं आहे. चला, चप्पल लेवा, चप्पल लेवा, चप्पल, कपडे. चला. अच्छा, दोन येते मॅम. चला चला, बॅग घ्या. अरे वा, काय लागलं? लिपस्टिक. वाव. चला. हे काय रे बापरे, हे मध्ये ठेवले कोणतर. चला.
अंकिता, या दप्तर घेऊन आले ह्या. हा, या बघ दप्तर घेऊन तिकडून. हा का, येतच येतच येतच. कसं शिकलं काय छान मग दप्तर. अजून काय काय भेटलं?